नमस्कार, मी Umesh Ghongade. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेले तीन दिवस आपण स्वारगेटमध्ये जी काही घटना घडलेली आहे, एका नराधमानं सव्वीस वर्षाच्या तरुणीवरती बलात्कार केला, त्याच्या संदर्भात खरं तर आपण सलगपणे बोलतो आहे. रोज त्याच्यामध्ये नव्या घडामोडी घडतात, नव्या अपडेट येत आहेत. अगदी पाच मिनिटापूर्वी आरोपीचे जे वकील आहेत ते माध्यमांशी बोललेत आणि त्यांनी अगदी थेटपणे हा बलात्कार नव्हे तर परस्पर संमतीनं झालेला प्रकार आहे असा खळबळजनक दावा केला आहे. खरं तर वकील म्हणून ते असं बोलू शकतात, मात्र जी वस्तुस्थिती आहे ती खरं तर झाकण्याचा हा प्रयत्न आहे. मुळातच जो आरोपी आहे त्याला पकडल्यानंतर तो सुद्धा याच पद्धतीची भाषा बोलतोय. खरं तर इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर असं म असं या पद्धतीनं बोलणं आणि एका मुलीला पुन्हा बदनाम करणं याच्यासाठी खरं तर याला वेगळी शिक्षा द्यायला हवी. मुळामध्ये काय की या संपूर्ण विषयामध्ये ज्या पद्धतीनं विशेषतः जे शिरूर तालुक्यातलं जे गुनाट नावाचं त्या दत्ता गाडे या आरोपीचं गाव आहे, त्या गावामधल्या ग्रामस्थांनी सुद्धा आपल्याच गावातला हा जो गुन्हेगार आहे त्याला पकडण्यासाठी पोलिसांना खूप मदत केली. खरं तर त्या ग्रामस्थांचं आपण साऱ्यांनीच अभिनंदन करायला हवं. मात्र त्यातनं एक वेगळा प्रश्न निर्माण झाला आहे, तो असा आहे की या आरोपीला गाववाल्यांनी पकडून दिलं की पोलिसांनी पकडलं. खरं तर आज दुपारी जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये पुण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत अमितेश कुमार यांनी असं स्पष्टपणे सांगितलं की या या आरोपीला पकडलं, या पकडण्यामध्ये त्याला अटक करण्यामध्ये ग्रामस्थांचा सहभाग होता, त्यांचं सहकार्य होतं आणि आपण त्या गावात जाऊन ग्रामस्थांचं कौतुक देखील करणार आहोत. मात्र एक त्या गावचा जो युवक आहे, ग्रामस्थ आहे, जो या सगळ्या हा जो दत्ता गाडे आहे या आरोपीला पकडून देण्यामध्ये ज्यानं सर्वाधिक महत्त्वाची भूमिका ब बजावली, गव्हाणे नावचा नावाचा त्या गावातला एक युवक आहे, त्यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून वस्तुस्थिती सांगायचा प्रयत्न केला आहे. तो असं म्हणतो आहे की त्या दिवशी रात्री म्हणजे काल रात्री मी स्वतः गावात त्याचा पाठलाग करून, म्हणजे तो ज्या एका क्रिकेटच्या मैदानाच्या जवळ होता असं समजल्यानंतर मी स्वतः तिथं गेलो. तो दुचाकीवरून गेला होता, दुचाकीची लाईट त्याच्या अंगावर पडली, म्हणजे दत्ता गाडे या आरोपीच्या अंगावर. तेव्हा तो उठून पुन्हा पळू लागला. त्यानं गाडी थांबवली म्हणजे गव्हाणे या युवकानं आणि पळत जाऊन दत्ता गाडेला पकडलं. तेव्हा त्याच्या हातामध्ये काही एक विशिष्ट प्रकारच्या औषधाची बाटली होती असा त्याचा दावा आहे. अर्थात मी जे बोलतो आहे ते गणेश गव्हाणे या युवकानं जो काही व्हिडिओ करून शेअर केलेला आहे, व्हिडिओ काही माध्यमांमध्ये सुद्धा आला आहे, तो मी पाहिला आणि मला असं वाटतं की पोलिसांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं नाही. हे सांगण्याचं कारण असं आहे की आरोपीची माहिती देणार देणाऱ्यास किंवा आरोपीला पकडलं तर एक लाखाचं बक्षीस पुणे पोलिसांनी अगदी कालच जाहीर केलं होतं आणि या सगळ्या विषयामध्ये ग्रामस्थांनी केवळ माहितीच दिली नाही तर सक्रिय सहभाग होता ग्रामस्थांचा त्या आरोपीला शोधण्यामध्ये, पोलिसांच्या सोबत ते होते, पोलिसांना सहकार्य करत होते. मात्र प्रत्यक्ष आरोपीला ज्यानं पकडलं असा गणेश गव्हाणे असं त्या युवकाचं नाव आहे, तो असं म्हणतो आहे की मी स्वतः त्याला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. मात्र पुणे पोलिसांनी अटक केल्यानंतर म्हणजे पुण्याचे पोलीस आयुक्त आहेत त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये ग्रामस्थांनी सहकार्य केलं आणि आम्ही त्यांचं जाऊन कौतुक करणार आहोत इतकंच सांगितलं. मात्र गणेश गव्हाणे या युवकानं पकडून दिलं आणि मग एक लाखाच्या बक्षिसाचं काय या संदर्भात खरं तर पुणे पोलीस बोललेले नाहीत. हा प्रश्न केवळ एक लाख रुपयाच्या बक्षिसाचा नाही तर ज्या ग्रामस्थांनी आणि गणेश ग गव्हाणे नावाच्या ज्या युवकानं धाडस दाखवून त्याला पकडलं त्याचं कौतुक व्हायला हवं. एक लाखाच्या बक्षिसासंदर्भात सुद्धा पोलिसांनी थेटपणे निर्णय घ्यायला हवा. हा खरं तर मी मगाशी आत्ताच म्हटलं की केवळ एक लाख हा विषय नाही आहे, एक लाख रुपयांचा विषय नाही, तर खरोखरच ज्यांनी ते केलेलं आहे, ज्यांनी ते कर्तृत्व दाखवलं, धाडस करून रात्रीच्या अंधारात आरोपीला पकडलं, तर ते एक प्रकारचं त्या युवकाचं धाडस होतं. त्याच्यासोबत त्याच्या मागं गेले दोन दिवसापासनं गावचे जे ग्रामस्थ होते त्यांचंही कौतुक व्हायला हवं आणि एकूणच त्या गावातल्या युवकांचं कौतुक व्हायला हवं, एवढंच हे सांगण्यामागचा उद्देश आहे. हा एकूण जो प्रकार आहे तो सर्व समाजाला चीड आणणार आहे. आणि मी जे सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला जो उल्लेख केला की स्वतः आरोपीनं सुद्धा आणि नंतर आत्ता आरोपीच्या वकिलांनी जो दावा केला आहे तो आणखी चीड आणणार आहे. तो म्हणजे तो बलात्कार नव्हता तर परस्पर संमतीनं केलेलं कृत्य होतं असं त्यांचं म्हणणं आहे, वकिलांचा तो दावा आहे. मला असं वाटतं की अशा पद्धतीचा दावा वकील म्हणून जर ते करत असले तरीसुद्धा सत्याचा विपर्यास करून एका बलात्कार झालेल्या, अत्याचार झालेल्या मुलीची आणखी बदनामी करण्याचा हा प्रयत्न खूपच निंदनीय आहे. खरं तर मी मगाशी म्हटलं तसं यासाठी सुद्धा यांना वेगळी शिक्षा दिली पाहिजे. इतकं नीच पद्धतीचं कृत्य आणि त्यानंतरसुद्धा त्यांचे जे काही वक वक्तव्य आहे त्या आरोपीचं आणि त्याच्यासाठी जे वकील बोलत आहेत ते फारच वाईट आहे. मला असं वाटतं की राज्य सरकारनं, एकूण पोलीस प्रशासनानं, पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या संदर्भातली जी काही भूमिका आहे ती अत्यंत थेट भूमिका होती. अगदी काल आपण बघितलं की शंभर पोलीस त्या गुन्हाट गावा होत गावात होते, रात्रभर ते शोध घेत होते. अर्थात पुणे पोलिसांची जरी प्रचंड त्याच्यात त्यांनी कष्ट घेतले असले तरी ग्रामस्थांची जी काही मदत होती की आपल्या गावातला असं कृत्य करणारा जर कोणी तरुण असेल तर त्याची गय करता कामा नये, त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलंच पाहिजे अशी एक भूमिका घेत सर्व गाव, गावातले सर्व ग्रामस्थ जे तरुण मुलं होती ती स्वतः गाडीचा शोध घेत होते. गणेश गव्हाणे ज्याचा मी मगाशी उल्लेख केला त्याचा व्हिडिओ जो मी पाहिला त्या व्हिडिओच्या आधारे खरं तर मी बोलतो आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी जो सांगायचा प्रयत्न केला आहे त्याचा साधा सरळ अर्थ असा आहे की मीच पकडून दिलं, मात्र पोलिसांनी माझ्या ताब्यातून त्याला घेतल्यानंतर आपणच पकडलं, म्हणजे ग्रामस्थांनी सहकार्य केलं इतकंच आज पोलीस आयुक्त अमितेश कुमार म्हटलेले आहेत. मात्र एका युवकानं आधी पकडून ठेवलं होतं, आम्हाला कॉल केला, आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि मग आमच्या ताब्यात दिलं गाडेला, अशा स्वरूपाचं अशा स्वरूपाची माहिती पोलिसांकडनं खरं तर मिळालेली नाही आहे. पोलिसांनी एवढंच म्हटलं की आम्हाला ग्रामस्थांनी सहकार्य केलं. मात्र या गव्हाण्यांचा जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचा जर आधार घेतला, ते सांगतात हे जर खरं धरलं तर त्यांनी स्वतःच स्वतःचा जीव एक प्रकारे धोक्यात घालून या आरोपीला रात्रीच्या अंधारात पकडलं आणि पोलीस येईपर्यंत पकडून ठेवलं. अर्थात गव्हाण्यासोबत त्याचे आणखी काही सहकारी असतील, मात्र जे काही धाडस आहे ते गव्हाण्याने निश्चितपणे दाखवलेलं आहे. याचा जे काही बक्षीस आहे ते त्यांना खरं तर पोलिसांनी द्यायला हवं. अर्थात त्याच्या त्या संदर्भातली अजून क्लिअरिटी आलेली नाही. पत्रकार परिषदेमध्ये पोलीस आयुक्तांनी जे काही सांगितलं त्याच्या आधारे आपण बोलतोय आणि व्हिडिओमध्ये गव्हाण्याने जे काही सांगितलं त्याच्या आधारे आपण बोलतो आहे. मात्र खरोखरच त्या गाडेला, त्या आरोपीला जर गव्हाणे या नावाच्या युवकानं पकडलं असेल, खरं तर पोलिसांनी त्याची शहनिशा करावी. अर्थात शहनिशा काय करणार, पोलिसांनी स्वतः पोलिसांनी त्या आरोपीला गव्हाणेच्याकडूनच ताब्यात घेतलेलं आहे, त्यामुळे शहनिशा तरी काय करणार. पण खरोखरच मला इतकंच सांगायचं आहे की जर गव्हाण्याने त्या आरोपीला पकडलं असेल तर पोलिसांनी जे काही बक्षीस जाहीर केलं ते बक्षीस, त्या बक्षिसावरती त्या गव्हाण्यांचा, त्याच्या साथीदारांचा आणि गावकऱ्यांचा अधिकार आहे. पोलिसांनी जाहीर केले त्याप्रमाणे खरं तर ते बक्षीस बक्षिसावर त्या गाववाल्यांचा आणि गव्हाण्यांचा अधिकार आहे. खरं तर हा सगळा विषय गेले तीन दिवस एकच समाज माध्यमावरती एक एकूणच बातम्यांमध्ये हा एकच विषय सर्वत्र चर्चेचा आहे. अर्थात तो तितकाच गंभीर आहे आणि म्हणूनच त्याची चर्चा आणि त्याची दखल सगळ्याच माध्यमांनी घेतलेली आहे. मला असं वाटतं की गेले जे दोन व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये आपण एकूण एस टीची व्यवस्था, त्यांचे एकूण व्यवस्थापन आणि एकूण गलथान कारभार हाच तर या सगळ्या व्यवस्थेला किंवा ही जी काही घटना घडली या घटनेला जबाबदार आहे. यातून खरोखरच मी पुन्हा एकदा आवाहन करतोय की राज्याचे परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक खूप नव्या घोषणा करतायत, मात्र एस टीच्या बेसिक गोष्टी जरी त्यांनी सुधारल्या तर ते खरोखरच महाराष्ट्रातल्या तमाम प्रवासी जनतेवरती जे एस टीचा वापर करतात त्यांच्यावरती त्यांचे उपकार होतील असं मी नम्र आवाहन खरं तर त्या परिवहन मंत्र्यांना करतोय की त्यांनी खरोखरच या निमित्तानं महाराष्ट्रातली एस टी एस टीची जी स्थानकं, एस टीचा एकूण जो कारभार आहे तो जर सुधारला तर खरोखरच यात याच्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न झालं असं आपण म्हणू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज इथंच थांबूया. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर बखर लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.